हॅलो नर्सिंग स्टुडंट, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहे पेशीद्रव्य, cytoplasma. ॲनाटॉमीचं चॅप्टर आहे unit 2. तर हा क्वेश्चन पेशी, पेशी म्हणजे सेल, हा ए एन एम फर्स्ट इयरला सुद्धा आहे हेल्थ प्रमोशनमध्ये आणि जे एन एमला हा ॲनाटॉमीमध्ये आहे. तर पाच मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जाते. तर सुरू करूया व्हिडिओला. तसेच व्हिडिओला सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळावे. आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. तर सुरू करूया व्हिडिओला. पेशीद्रव्यामध्ये पाणी व इतर रासायनिक पदार्थ विद्राव्य अविद्राव्य अवस्थेत तरंगत असतात. याशिवाय पेशीद्रव्यातील पुढील घटक तरंगत असतात. आता पेशी पेशीमध्ये पाणी व इतर रासायनिक पदार्थ आणि विद्राव्य अविद्राव्य अवस्थेत तरंगत असतात. याशिवाय पेशीमध्ये आणखी काही घटक तरंगतात ते पुढीलप्रमाणे. आता मायटोकॉन्ड्रिया हे एक लहान तंतुकणिका कणिका असून पेशीच्या श्वसनासाठी किंवा उत्सर्जनासाठी याची आवश्यकता असते. आता मायटोकॉन्ड्रिया हे कशासाठी असते? हे एक अत्यंत लहान, इथं बघितलं आपण, हे मायटोकॉन्ड्रिया ही अत्यंत लहान असते, अत्यंत लहान आणि तंतुकणिका असून पेशीमध्ये श्वसन श्वसनासाठी किंवा उत्सर् श्वसन घेण्यासाठी किंवा उत्सर्जनासाठी याची आवश्यकता जास्त प्रमाणे असते मायटोकॉन्ड्रियाची. सेंट्रोझोम पेशीचा केंद्रबिंदू लगत असणारे या अतिसूक्ष्म भागात पेशीचे पुनरुत्पादन होण्यासाठी आवश्यक घटक असतात. आता पेशीचा जो मधला केंद्रबिंदू असतो, केंद्रबिंदू त्याच्यामध्ये लगत असणाऱ्या अतिसूक्ष्म म्हणजे बारीक बारीक जे कण असतात ते अतिसूक्ष्म वेगवेगळे पेशीचे पुनरुत्पादन व त्याचे प पेशीचे उत्पाद पुनरुत्पादन होण्यासाठी हे सेंट्रोप्लाझ्मा सेंट्रो सेंट्रोझोम याचे आवश्यक घटक असतात. नंतर आहे गॉल्जी ऑपरेटर. सेक्रेटरी सेक्रेटरी ग्रॅन्युअलच्या माध्यमातून गॉल्जी ऑपरेटरमधील नलिकाद्वारे प्रथिनांचे गरजेनुसार निर्यात होते. आता गॉल्जी ऑपरेटर काय करते? तर पेशीचे डायग्राम, गॉल्जी पिंड, तर सॉरी गॉल्जी ऑपरेटर, तर सेक्रेटरी गॉल्जीऑलच्या माध्यमातून गॉल्जी ऑपरेटर ही मधील नलिकेद्वारे प्रथिनांची काय करते? प्रथिनांची गरजेनुसार गरजेनुसार गॉल्जी ऑपरेटर प्रथिनांची निर्यात उत्पत्ती करते.
रायबोझोम. नेक्स्ट पॉईंट आपला रायबोझोम. काही प्रमाणात असलेले आर एन ए आणि प्रोटीन्स यांचे संच म्हणजेच राय रायबोझोम्स होय. आता काही प्रमाणात असलेले आर एन ए आणि प्रोटीन्स, हां रायबोझोम्स हा काय करतो तर शरीरात असलेले प्रोटीन्स आणि ऑक्सिडी ऑक्सिडीकरणासाठी लागणारी जे ए टी पी असते ती म्हणजे ऊर्जा रायबोझोमपासून मिळते. प्रोटीन्स रायबो रायबोझोम्सपासून ती ऊर्जा मिळते. नंतर आहे लायसोझोम. गॉल्जी ऑपरेटर मार्फत गॉल्जी ऑपरेटरमार्फत लायबो लायसोझोम्स झालेल्या स्रावणाऱ्या सॉरी स्रावणाऱ्या नलिकांचे लायसोझोम्स असे म्हणतात. आता गॉल्जी पिंड, गॉल्जी ऑपरेटर आणि लायसोझोम्स यांच्या स्रावणाऱ्या नलिकेला लायसोसोम्स असे म्हणतात. यांच्यामध्ये पेशीमधील मोठे कण लहान लहान कणासाठी क्षमता असते. आता यांच्या दोन्हीमध्ये काय होतं तर मोठे पेशी आणि लहान कणामध्ये यांची लयबद्धता असते. किंवा तसेच लायसोझोम्स नलिकापासून विविध एन्झाईमची निर्मिती केली जाते. आता या दोघां दोघांपासून गॉल्जी ऑपरेटरपासून आणि लायसोझोम्स यांच्या दोघा या दोघांमधून विविध एन्झाईमची निर्मिती केली जाते. नंतर आहे सायटोस्केलेटन. हा पेशीचा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. हा पेशीचा जी आपली पेशी आहे अशा प्रकारची, तिचा हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. यांच्याकडून यांच्या यांच्याकडून मध यांच्याकडून मध्ये असणाऱ्या मायक्रोट्युब्युल्स मायक्रोट्युब्युल्स व सेंट्रोझोम यामध्ये पेशीला विशिष्ट आकार व रचना प्राप्त होते. आता सायटोस्केलेटनपासून काय होते, पेशीला विविध विविध आकार आणि व रचना प्राप्त होते. तसेच cytoplasma पेशी पेशी जी जी द्रव्य व वर कथन केलेले पेशीचे सर्व घटक केंद्रसहित पेशीद्रव्यामध्ये तरंगत असतात. आता पेशी जीवद्रव्य वर कथन केलेले म्हणजे पेशीचे जे सर्व घटक आपण वरीलप्रमाणे जे सर्व घटक केंद्रासहित पेशीद्रव्यामध्ये तरंगत असतात. आपण पाहिलेले जे वरील सर्व घटक आहेत जसे की मायटोकॉन्ड्रिया, सेंट्रोझोम, गॉल्जी ऑपरेटर आणि रायटो रायबोझोम्स, लायसोझोम्स हे वरील सर्व पेशीमध्ये तरंगत असतात. यामध्ये निर निसर्गात आढळणारे वेगवेगळे क्षार व प्रथिने तसेच इतर रासायनिक पदार्थ या द्रव्यामुळे पेशी अंतर्भाग केली जाणारी पदार्थाची देवाणघेवाण सुलभप्रमाणे होते. तर यामध्ये काय होते तर निसर्गात आढळणारे वेगवेगळे क्षार, प्रथिने तसेच इतर रासायनिक जे काही पदार्थ आहेत या द्रव्यामुळे पेशीचा अंतर्भाग केलेली जाणारी पदार्थाची देवाणघेवाण सुलभप्रमाणे होते. आता जे पेशी कॅप्टोप्लाझ्मामध्ये इतर घटक आढळतात. त्या त्यामध्ये काय होतं तर सुलभ प्रमाणे देवाणघेवाण होते. कार्बोहायड्रेटच्या अणूची साखळी. आता कार्बो कार्बोहायड्रेटची अणूची साखळी डायग्राममध्ये हे समजण्यासाठी तुम्हाला डायग्राम मी काढलेली आहे. तुम्ही याच्या याच्यापेक्षासुद्धा चांगली डायग्राम काढू शकता, तुम्हाला समज समजून घेण्यासाठी फक्त. नेक्स्ट पॉईंट आहे केंद्रक न्यूक्लियस. केंद्रक न्यूक्लियस. न्यूक्लियस पाऊचमध्ये असलेल्या पेशीजीव द्रव्याचा अथवा D N A R N R N A हे घटक असलेले गोलाकार भागामध्ये न्यूक्लियस असे म्हणतात. आता न्यूक्लियस म्हणजे पाऊचमध्ये जे असतात, पाऊचमध्ये असलेले पेशीजीव द्रव्याच्या क्रोमॅटिन अथवा D N A R N A हे घटक असलेल्या गोलाकार भागास, आता जिथे हे घटक आहेत तिथं गोलाकार भागास न्यूक्लियस असे म्हणतात. पेशीच्या आवरणामध्ये आवरणामुळे न्यूक्लियस जवळजवळ देखील प पाझरता पाझरता भाग असतो. आता पेशीच्या आकारामुळे म्हणजे आकारामुळे न्यूक्लियसजवळ जो पाझरता भाग असतो यालाच न्यूक्लियरमुळे पेशीमधील सर्व कार्य तसेच पुनर्त पुनरुत्पादन नियंत्रित केले जाते. न्यूक्लियसजवळ जो भाग असतो आपला म्हणजे पाझरता भाग, तो न्यूक्लियरमुळे पेशीमधील सर्व कार्य तसेच पुनरुत्पादन ते के नियंत्रित केले जाते. पेशीचे गुणधर्म. पुनरुत्पादन व संरक्षण तसेच वाढ यांना अनुसरून असणारे गुणधर्म व सर्वसाधारण पेशीमधील पुढीलप्रमाणे आढळतात. पेशीचे जे काही गुणधर्म आहेत म्हणजेच पुनरुत्पादन करण्याची जी प्रक्रिया असते ते सर्वसाधारण किंवा संरक्षण तसेच वाढ यांना अनुसरून यांना अनुसरून असणारे गुणधर्म व सर्वसाधारण पेशीमध्ये पुढीलप्रमाणे आढळतात. तर पहिला सर्वसाधारण गुणधर्म म्हणजे श्वसन पेशीमधील पेशी अंतर्गत जैवघटकांच्या कार्यासाठी प्राणवायू ऑक्सिजन प्रत्येक मानवी पेशी रक्ताद्वारे वाहून आणलेला प्राणवायू पेशीभित्तिका का पेशीभित्तीमार्फत शोषून घेते व रक्ताद्वारे पेशी कार्यासाठी लागणारा ऑक्सिजन पेशीचे विशिष्ट कार्य झाल्यानंतर तयार झालेला कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकते. श्वसन पेशी काय करते तर विविध प्रकारचे का घटकांच्या कार्यासाठी प्राणवायू ऑक्सिजन आत घेते, तर का काम झाल्यानंतर ऑक्सिजन पेशीचे विशिष्ट कार्य पार पाडल्यानंतर ते कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकते. शॉर्ट फॉर्ममध्ये सांगण्याचा अर्थ म्हणजे अन्नद्रव्याचे शोषण. पेशीच्या भोवती असलेल्या द्रव्यात पेशी कार्यांसाठी आवश्यक असलेले सर्व प्रकारच्या पोषणद्रव्याचे शोषण केले जाते. तर अन्नद्रव्याचे शोषण का कशामध्ये होते? पेशीभोवती असलेल्या द्रव्यातून पेशी कार्यासाठी आवश्यक असलेले सर्व प्रकारच्या पो पोषणद्रव्याचे शोषण केले जाते. उदाहरणार्थ ग्लायकोजन, आयमी ॲमिनो ॲसिड आणि विटॅमिन्स, वॉटर ई अशा प्रकारचे याचे शोषण केले जाते. उत्सर्जन. सभोवतालच्या द्रव्यातून शोषण केलेल्या पोषणद्रव्याच्या आणि ऊर्जा निर्मितीसाठी तसेच पेशीच्या इतर कार्यासाठी वापर झाल्यानंतर तयार झालेले टाकाऊ पदार्थ सेमीपरमिएबल मेम्ब्रेनमार्फत पेशीबाह्य द्रव्यात उत्सर्जन केले जाते. आता उत्सर्जन कशा द्रव्यात द्रव्य केले जाते तर सेमीपरमिएबल मेम्ब्रेनमार्फत पेशीबाह्य द्रव्यात उत्सर्जन केले जाते. सॉरी, एकच एक पॉईंट आपला परत परत झालेला आहे. तर चॅप्टर प्लाझ्मा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यानंतरचे चॅप्टर पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत याच्यावरती स्टडी करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. Thank you.